पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुलेचे माजी सरपंच तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रेवजी म्हातारबा घुले यांचं वृद्धापकाळानं नुकतंच निधन झालं. आज त्यांचा दशक्रियाविधी कार्यक्रम सावरगाव घुले येथील गावतळ्यावर पार पडला. या दशक्रियाविधीला संगमनेर तालुक्यासह पठार भागातील विविध गावचे आजी माजी सरपंच, त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी होती. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचे कट्टर समर्थक आणि विश्वासू सहकारी म्हणून रेवजी नाना यांची संपूर्ण पठार भागामध्ये ओळख होती. सावरगाव घुलेचे 10 वर्ष सरपंच ते राहिले. त्याचबरोबर स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचेही ते विश्वासू सहकारी होते. श्रद्धांजलीपर मनोगतातून विविध मान्यवरांनी रेवजी नानांच्या आठवणींना उजाळा दिला.
नानांबद्दल बोलायचं म्हटलं तर संपूर्ण पठार भागाला नाना हे अतिशय परिचित. नुसते पठार भागच नाही तर संगमनेर तालुक्यात नामदार थोरात साहेबांची असेल किंवा कोणाचीही सभा असेल, कितीही मोठा समाज असला तरी नानांचा फेटा हा कुठे कुठूनही दिसायचा. असं नानांचं हे व्यक्तिमत्व होतं. गावातील सामाजिक कामामध्ये या कुटुंबाकडे गेली 25 वर्ष गावचं सरपंच पद होतं. नानांचे मोठे बंधू कैलासवासी आदरणीय लक्ष्मण भाऊ यांनी सुद्धा गावात 15 वर्ष सरपंचपद या ठिकाणी घेतलं. त्यानंतर नानांनी सुद्धा गावचं 10 वर्ष सरपंचपद या ठिकाणी सांभाळलेलं आहे. म्हणजे या कुटुंबात तब्बल 25 वर्ष या गावाची सेवा केली. विविध संस्थांमध्ये, सोसायटी असेल किंवा इतर सर्व संस्थांमध्ये यांचा नेहमी सहभाग राहिलेला आहे. या गावची व्यवस्थित घडी बसवण्यासाठी गावातील पाणी प्रश्न असेल, गावाचा शिक्षणाचा प्रश्न असेल, गावातील शाळांच्या खोल्यांचा प्रश्न असेल, भाऊंनी त्यावेळेस चांगले मार्ग लावले आणि भाऊंनंतर जी या गावाची धुरा नानांनी समर्थपणे पेलली. आमदार बाळासाहेब थोरात यांचे एक कट्टर समर्थक म्हणून, एक विश्वासू कार्यकर्ते म्हणून संपूर्ण पठार भागाला नाना परिचित होते. त्यामुळं आज एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी नानांच्या दसक्रिया विधीनिमित्त जमलेला आहे.
या गावाचं, घुले परिवाराचं दुःखाचं परिमार्जन करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलं, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर मृत्यू हे जरी अंतिम सत्य असलं तरी काही माणसांचा मृत्यू हा पचत नाही, त्यांचं जाणं हे कधीच मान्य होत नाही. त्यातलं आमचं नानांचं हे व्यक्तिमत्व, माणूस तत्वाचं सर्वांग सुंदर रूप या माणसाला नेहमी शोभून दिसायचं.
30 ते 40 वर्ष या गावाचा गावगाड्याचा हा कारभार पाहत असताना अत्यंत संयमाने अगदी सगळ्यांना बरोबर घेऊन नानांनी या गावाला, या परिसराला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. लक्ष्मण भाऊंच्या विचाराची आदर्श परंपरा नानांनी समर्थपणाने त्या ठिकाणी पुढे चालवली. खरं तर ज्यावेळेस नानांचं देहवासन झालं त्यावेळेस श्रद्धांजली वाहताना संपतराव डोंगरे साहेबांनी सांगितलं की प्रापंचिक बाबतीमध्ये नानांनी काही फारस भूमिका त्या ठिकाणी घेतलेली कधी दिसली नाही. त्यांच्या मुलांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये कौटुंबिक आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त केलं, परंतु या गावाचा प्रपंच नेटका झाला पाहिजे, या परिसरासाठी, या गावासाठी जे जे म्हणून काही चांगलं करता येईल त्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. आणि तो प्रयत्न करत असताना ज्या पक्षाच्या विचारधारेबरोबर आपण राहतो ती विचारधारा देखील समर्थपणे जोपासली पाहिजे. या भूमिकेतून सबंध आयुष्यभर नानांनी त्या ठिकाणी वाटचाल केली.
95-96च्या कालखंडामध्ये आम्ही अजय भाऊ प्रचारासाठी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी यायचो. त्यावेळेस लक्ष्मण भाऊ असतील, नाना असतील त्या ठिकाणी आणि बुजुर्ग मंडळी सुरेश शेठ या ठिकाणी असायची आणि त्यावेळेस सभा असायची, ही सगळी मंडळी आमची सभा ऐकायची. खरं तर विरोधात सुद्धा असताना सुद्धा नानांनी आमच्या नंतर आमचे दोन सदस्य या पंचायत समितीला निवडून आल्यानंतर आमच्याशी चांगले संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित झाले. आणि नानांच्या विषयी सांगायचं तर नेहमी लग्न कार्यात असतील ते आम्हाला भेटायचे, सातत्यानं चेहऱ्यावरती हसत त्या ठिकाणी हसत चेहरा असायचा आणि विशेष म्हणजे अर्जुनराव हे सातत्याने त्यांच्याबरोबर असायचे. लक्ष्मण भाऊंच्या जोडीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी या भावंडांनी साथ दिली आणि म्हणून त्या ठिकाणी या गावामध्ये साधारणपणे 25 वर्ष त्यांनी सरपंच पदाचा कालखंड अनुभवला आणि केवळ अनुभवला नाही तर त्या ठिकाणी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध कामं करून या गावचं नेतृत्व करत असताना खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गरीब दलित या कार्यकर्त्यांना असेल किंवा परिसराला असेल त्यांनी न्याय देण्याचं काम केलं.
आमच्या गुंजाळ परिवाराशी गेल्या 3 पिढ्यांची नानांची नात्याची नाळ, नानांच्या भगिनी आमच्या परिवारात दिल्या, नानांच्या कन्या देखील आमच्या परिवारात दिल्या आणि नानांचे भाऊ किसनदादा गुंजाळ असतील, नवाजीबाबा गुंजाळ असतील किंवा आमचे वडील असतील, ही सर्व नात्यांची नाळ नानांनी आपल्या 3 पिढ्यांशी जोडलेली होती. आणि गावातले कोणताही कार्यक्रम असो किंवा तालुक्यातील कोणताही कार्यक्रम असो, नानांचा तो हसतमुख चेहरा बघितला की आम्हाला नानांचे मावस भाऊ किसनदादांची आठवण येते. अगदी हुबेहूब साम्य आहे त्या दोघांमध्ये आणि जीवनाच्या शैलीत देखील साम्य आहे दोघांमध्ये. असं आदर्शवत जीवन जगायला फार भाग्य लागतं खरं तर नानांसारखे सहकारी होते म्हणून हा तालुका सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांना घडवता आला. निस्वार्थी. त्या ठिकाणी चंदूभाऊंनी सांगितलं की त्यांनी घरादाराकडे दुर्लक्ष केलं, परंतु पठार भागाला, आपल्या गावाला एक कुटुंब मानलं आणि एक गावाचा विकास कसा होईल, पठार भागातील समस्या कशा निरूपण करता येतील याचा सातत्याने आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा पाठपुरावा केला आणि असे आदर्श सहकारी आहेत साहेबांबरोबर, म्हणून आज तालुका देशात एक प्रगतीपथावर आहे. खरं तर नानांचं जाणं निश्चितच सर्वांना वेदना देणार आहे, परंतु नानांचा आदर्श आपण सर्वांनी अंगीकारला तर आपणही नानांसारखं जीवन यापुढे जगू शकू. नानांच्या जाण्याने या ठिकाणी घुले परिवार असेल, संपूर्ण पठार भाग असेल किंवा आमचा गुंजाळ परिवार असेल, ज्यांना जे दुःख झालं परमेश्वर हे दुःख पचवण्याचं सामर्थ्य आपणा सर्वांना देवो. मी माझ्या गुंजाळ कुटुंबाच्या वतीने, त्याचबरोबर आमच्या खांडगाव ग्रामस्थांच्या वतीने व राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, युवा आमदार सत्यजित दादा तांबे असतील, यांच्याही वतीने स्वर्गीय नानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बाबा नानांना आज जाऊन 10 दिवस पूर्ण झाले आहेत. त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त आपण इथे सर्व जमलो आहेत. त्यांच्या कुटुंबातील सर्वांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब आमच्या लहामटे परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
तर त्यावेळेस अक्षरशः कोर्टाने मराठीतून सांगितलं, इंग्रजीमध्ये म्हणे समजत नाही का तुम्हाला सेक्रेटरी, म्हणे मी सगळ्या शाळा रद्द करून टाकीन, तुम्ही सगळ्या वशिलांनी शाळा दिलेल्या आहेत, जिथं परिस्थिती असताना विमानानं जायचं का म्हणे, 2 किलोमीटर अंतर आहे म्हणे सारळे पठार ते, म्हणे विमान आहे का म्हणे, विमान सेवा आहे का मोफत मुलांना, या भाषेत म्हटले मान्यता द्या. ते म्हणे मी मंत्रिमंडळाची ते म्हणे लगेच कारण आहे तुम्हाला फाईन करतो नाही तर म्हणे टोटल शाळा रद्द करतो. हे असं ऐकल्यावर नानांना अक्षरशः काही वरून आलं आणि आम्हाला ते म्हणे मला आत्ताच्या आता ऑर्डर पाहिजे. आणि सकाळी 12:30 वाजता झालं, 4 वाजता आम्हाला कोर्ट परत असताना सेक्रेटरीनी फोन केला मुंबईच्या अधिकाऱ्यांना, बाकीच्या वरिष्ठांना, आणि सांगितलं सगळ्या मान्यता रद्द होतील, आपण ही मान्यता दिली. तर सांगायचं का अतिशय नाना हे जिव्हाळीचे होते आणि आम्हाला खरोखर 4 वाजता मान्यता ही मिळाली. त्यानंतर आम्ही पठार भागामध्ये ह्याच मान्यतेच्या आधारे संपूर्ण राज्यामध्ये ज्या मान्यता मिळाल्या, ज्यांचे कोणी आमदार खासदार कोट्यातून नव्हत्या त्यांना सगळ्यांना मान्यता मिळाल्या. त्याच्यामध्ये आमची पुखरी बाळेश्वर असेल, संगमनेरची बरीचशी गावं आहेत. तर नानांचा आणि अर्जुनचा मग कडणेकर साहेबांनी उल्लेख केला शांताराम गडीवाडी, खऱ्या अर्थानं अर्जुनाचे सारथी श्रीकृष्ण होते, परंतु नानांचे सारथी हे अर्जुन होते. म्हणजे उलट होतं, एक कलियुग आहे, कलियुगामध्ये अशा प्रकारे म्हणजे एक वेगळं नातं. कारण ज्याच्या वेळेस नाना माझ्या मी 2-3 वर्षापासून इथं राहतो, परंतु ही जोडी सकाळी किंवा संध्याकाळी जाताना माझ्याकडे न थांबता जाईल असं कधीच झालं नाही.
लक्ष्मण भाऊ आणि रेवजी नाना, भाऊ आणि नाना अशी दोन जोडी होती. तालुक्यातला कोणताही कार्यक्रम असो, काही काम असो, पठारातलं कोणत्या कार्यकर्त्याचं काम असो, हे दोघं भाऊ बरोबर संगमनेरला येणार, भाऊसाहेब थोरात साहेबांना भेटणार, बाळासाहेब थोरात साहेबांना भेटणार आणि लोकांची कामं करून घेणार. लक्ष्मण नाना गेल्यानंतर बाळासाहेब थोरात नाना जरी गेले तर त्याला भाऊच म्हणायचे. मग नाना आत्ता जेव्हा आम्ही साहेब आणि आम्ही नानाला भेटायला आलो तेव्हा त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की नाना आले का साहेब तुम्ही त्याला भाऊच का म्हणायचे? त्याने भाऊनी खूप चांगलं काम केलं, त्याने भाऊची एक आठवण राहावी म्हणून मी काय नाना काय भाऊच म्हणायचो. आणि खरोखर तालुक्यातला कोणताही कार्यक्रम असो, फेटेवाले बाबा आणि मिशावाला अर्जुनराव हे दोघं बरोबर कायम असायचे. आणि खरोखर या दोघांनी म्हणजे 15-20 वर्षापासून अर्जुनरावांनी खरोखर सगळ्यांचं सारथीचं काम केलं. नानांना गाडीवर घालायचं आणि कोणत्याही कार्यक्रम असेल, पठार भागातला असेल, धार्मिक असेल, दुःखद असेल, अंदाज असेल, तर नानांना घेऊन प्रत्येक कार्यक्रमाला घेऊन जायचं हे काम अर्जुनरावांनी केलं. आणि खरोखर नानांनी ह्या गावामध्ये खूप चांगले करते, म्हणजे खूप चांगले कार्यकर्ते घडवले. त्याच्यामध्ये अर्जुनराव असतील, लानू पाटील घुले असतील, त्याचप्रमाणे हे रामाजी घुले असतील, लाड पाटील असतील, त्याचप्रमाणे पांडुरंग आपले राऊत असतील, त्याच्यानंतर भीमाजी मदने असतील, त्याच्यानंतर गंगाधर बोराडे असतील, असे गावामध्ये घडवणारी कार्यकर्त्याची घडवणारी खान असं मला वाटतं. नानांचं जसं सासरवाडी आमची साळवे पठाराची फटांगरींचीच. नानी जेव्हा गेल्या, नानी असे पण नाना एकदम टकटक होते मी जेव्हा पाहायचो, कारण की मी जेव्हा जिल्हा परिषदला उभा राहिलो तेव्हा मनापासून माझं काम करणारे नाना होते आणि मनापासून मार्गदर्शन करणारे नाना होते. नाना माझे मार्गदर्शन असून मित्रही होते. कधी बसलो की अर्धा अर्धा तास गप्पा मारणार, समजून सांगणार. नानी गेल्यानंतर नानाची तब्येत थोडी खालावली आणि <coughs> नाना जायच्या आधी मी फोन केला अर्जुन रावांना, म्हणलं नाना एक जायच्या आधी 5-6 दिवस म्हणलं आपल्याला नानांना भेटावं लागत, ते या घरी म्हणे. मग त्यांचे दोन्ही मुलं वैभव असेल, सनी असेल, आम्ही सगळे नानांना भेटायला गेलो. नाना खुर्ची मस्त बसलेले होते. अर्धा पाऊण तास आम्ही गप्पा मारल्या. नाना म्हणे एक खंत राहिली अजयराव. म्हणलं काय हो नाना? एक खंत अशी राहिली की लास्टला साहेबांना भेटायचं राहिलं. तेव्हा मग नाना तुम्ही अजून लई जागणार आहे? नाही म्हणे, आता मला थोडं वाटायला लागलं. आणि दुसरी खंत अशी आहे की पिंपळगाव खान धरणातलं पाणी आपल्या संपूर्ण पठार भागाला पिण्यासाठी पाहिजे होतं आणि ते माझ्या डोळ्यात देखत आलं नाही म्हणे. ते माझं मोठं काम राहिलं. जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आपण प्रत्येक गावाचे 2-2, 3-3 कोटीच्या वेगळ्या वेगळ्या योजना आपण इथे मंजूर केल्या होत्या. पण नाना म्हणे की मी सरपंच राहिलोय, माझा भाऊ सरपंच राहिलाय, आपल्या इथे शाश्वत पाणी असल्याशिवाय कोणती योजना चालणार नाही. त्यांनी मग त्यावेळेस मला किस्सा सांगितला की भाऊ जेव्हा सरपंच होते तेव्हा संपूर्ण गाव थापीवर म्हणून होतं, त्या थापीवरून पाणी व्हायचे. आम्ही दोघांनी पहिलं गावातली योजना केली.
आणि भारत निर्माण असेल, त्याच्यावर अर्जुनराव असतील, सर्व गावकरी होते आणि छोट्या छोट्या योजना केल्या. पण किती पाऊस पडला का मेचा महिना आला की आपल्याला पाणी राहत नाही, शाश्वत पाण्याची आपल्याला गरज आहे. आणि म्हणून या सर्वांनी आता काकडे सांगितलं, त्या सर्वांनी एकत्र येऊन पिंपळगाव खांड योजनेचा पाठपुरावा केला. पिंपळगाव खांड योजना मार्गी लागली, पण याच्यामध्ये मोठं एक नाना एक तिकडच्या लोकांना आपलं पाणी देत नाही. मतं मागायला येतात पण पाणी म्हणलं की कोणी काही बोलत नाही. मला असं वाटतं जोपर्यंत पिंपळगाव खांड धरणाचं प्यायचं पाणी आपल्याला येत नाही तोपर्यंत नानांना श्रद्धांजलीच ठरणार नाही असं मला वाटतं. त्यासाठी आपला संपूर्ण पठार भागाने एकत्र येऊन त्याचा एक लढा उभा केला पाहिजे असं मला वाटतं. हीच नानांना भावपूर्ण श्रद्धांजली राहील असं मला वाटतं.
महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांची टीम खरोखर अघोषित मंत्रिमंडळ त्यांचं कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित असायचं संगमनेर तालुक्यातल्या. त्यामध्ये अरबीशेठ राणे मामा असतील, शांताराम पाटील कडणे असतील, माधवराव कानवडे असतील, बाजीराव पाटील खिमनार असतील, आमचे अजयदादा असतील किंवा लहानभाऊ गुंजाळ असतील, किसनराव गुंजाळ असतील, ही सगळी माणसं त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुढे बसलेली असायची. खरं तर हे साहेबांचं मंत्रिमंडळच होतं. यापुढच्या काळात मामा तुमच्या टीममध्ये नाना दिसणार नाही, ही आमच्यासाठी खरोखर दुःखाची गोष्ट आहे. नानांनी ज्या ज्या संस्थांमध्ये काम केलं, ज्या ज्या संघटनांमध्ये काम केलं, त्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सहकारी साथीदार या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर शेवटच्या क्षणामध्ये नानांची ज्यांनी खऱ्या अर्थानं सेवा केली, आम्ही जरी सगळे मुलं आणि पुतणे सगळेजण असलो तरी नानांचा मानसिक आधार जो होता ते म्हणजे आमच्या शेतकरी संघाचे संचालक मान्य अर्जुनराव घुले पाटील. आणि ते नेहमी नानांची टिंगल करायचे. मी त्यांच्याबरोबर बऱ्याचदा असायचो. ते म्हणायचे, नाना तू गेल्यावर कसं रे शेवट कसा करायचा, तुझा अंत्यविधी कसा करायचा, दहाव्याचं कसं, असं तसं. त्यावेळेस सहज एकदा विषय निघाला आणि नाना म्हटले की ज्या 25 वर्ष आमच्या परिवारावर सावरगाव घुले गावानं जो काही विश्वास दाखवला त्या विश्वासाचा आभार मानण्यासाठी मला सांगितलं तू पुढे जा आणि सगळ्यांचे आभार मान. 25 वर्ष या गावातील सर्वसामान्य माणसाने आमच्या घरावर विश्वास दाखवला. केवळ सरपंच पद नव्हे तर नानांचा आणि भाऊंचा शब्द प्रमाण होता. कोणाचा काही वादविवाद झाला तर त्यांनी सांगितलं, त्यांच्या शब्दाच्या पुढे कोणी गेलं नाही. आणि म्हणून आज नानांच्या शब्दात तुम्हा सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
काय कर्म करतोय ना हा जीवनामध्ये विचार करा की ते वसुलीला आल्यानंतर किमान आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. समाधानी वृत्ती म्हणून जीवनामध्ये जमेल त्या ठिकाणी थोडं थोडं कवीना दान करण्याचा प्रयत्न करा. चांगली चांगली माणसं करत नाही. मला धोत्राला गाठी बँकेत कुटीन दानपेटीत रुपया टाकतो, देवा का लाख मागवतो. एवढा वेळा वाटला का तुम्हाला? घेसी तेव्हा देसी, जेवढं घेतलं तेवढं देणं हा त्याचा स्वभाव आहे. म्हणून धर्म कार्याच्या ठिकाणी माणसाकडे दान असावं. किती असावं? तुका म्हणे फारन थोडा तरी परोपकार.
अतिशय गरीब परिस्थितीमधून त्यांनी आपली 5 मुलं आणि एका मुलीला शिक्षण दिलं. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सावरगाव घुलेच्या मातीतील आधारस्तंभ हरपल्यामुळं ग्रामस्थांनीही हळहळ व्यक्त केली. रेवजी नाना यांनी आपल्या उभ्या हयातीमध्ये अनेक नागरिकांच्या मनात घर केलं होतं, कारण सामाजिक कार्यात त्यांचा मोठा वाटा राहिलाय. अखेरची श्रद्धांजली वाहताना अनेकांच्या डोळ्याच्या कडा पाणावलेल्या पाहायला मिळाल्या. बाबासाहेब कडू सह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.